नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ज्वारीच्या भातोड्या. तर आजारी माणूस पडला, ताप आला तर त्यात चालणाऱ्या ह्या अशा ज्वारीच्या भातोड्या येत्या. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य ते कसे बनवायचे ते बघूया. आता ज्वारीच्या भातोड्या करणार आहे ना 2-3 दिवसांनी, तर मी ज्वारी घेतलेली आहे, इथं अंदाजेच घेतलेले आहे, साधारण 1 किलो असेल ही. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून मी 4 दिवस ठेवणार आहे ज्वारी आणि रोजची रोज ह्याच्यातलं पाणी बदलायचं आहे. तर भेटूया मग 4 दिवसांनीच. आता ह्याच्यात मी पाणी ओतून ठेवणार आहे. हे बघा, साधारण ज्वारी बुडेल इतपत मी पाणी ओतलेलं आहे, ज्वारीच्या वरती पाणी आलेलं आहे. आता मी ना ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि 4 दिवस अशीच भिजू ठेवणार आहे. हे बघा, आता ही उद्या सकाळी यातलं पाणी काढायचं आहे. जर वाटलं काढायचं तर काढा, नाही तर परवा दिवशी काढा. आता मी याच्यातलं उद्याच्याला पाणी काढणार आहे. जर मला वाटलं आंबट पाणी असं वाटलं तरच मी काढणार. बघा, कम्प्लिटली आता 4 दिवस झालेले आहे ते भिजवून ज्वारी. आता मी याच्यावरचं झाकण काढते. हे बघा, कम्प्लिटली 4 दिवस झालेले आहे भिजवून. हे बघा कसे वर आले फुलून ज्वारी. आता ही मी स्वच्छ धुवून घेणार आहे पूर्ण. हे बघा कसं लगेच पीठ होतंय. हो का बघा, हो का, हो का. असे आणि जर 4 दिवसात नाही भिजली तरी पण 2 दिवस ठेवायचे, पण अशीच पीठ होऊ द्यायचं याचं पूर्ण, म्हणजे वर येते अशी ज्वारी फुलून. आता ही स्वच्छ मी धुवून घेणार आहे स्वच्छ पाण्याने. बघा, मी पुरण चाळायचे चाळणी घेतलेले, असं ओतून घ्यायचंय, म्हणजे ते वर आलेली ज्वारी आहे ना ती खाली नाही जाणार ना. हे बघा, असे ओतून घ्यायचे, चाळणीत टाकूनच धुवायचे, म्हणजे हातातून खाली हे होणार नाही. धुवून घ्यायचे, असे हात घालून धुवायचे हा स्वच्छ, म्हणजे आंबट वास जास्त नाही येणार ना. असे चाळणीने धुवायचे म्हणजे आतमध्ये नाही पडणार ज्वारी ना. 2-3 पाण्याने स्वच्छ एकदम धुवून घ्यायचे. हे बघा, मी 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले. हे बघा, स्वच्छ एकदम धुवून घेतलेले. आता मी सुती कपड्यावर ही वाळत ठेवणार आहे. हे बघा, ही ज्वारी मी नितळत ठेवली होती. आता यातलं सगळं पाणी असं हे झालेलं आहे. खाली अजून थोडी ज्वारी राहिली, ती पण नितळत अशी ठेवणार आहे या चाळणीमध्ये. आता ही चाळण घेऊन या सुती कपड्यावर टाकणार आहे. अशी पसरायचे अशी पूर्ण सगळे वाळू द्यायचे आणि पंख्याखालीच वाळवायचे, हे असे उन्हात नाही टाकायचे. 1 ते 1.5 तास वाळवायचे पूर्ण. 1 ते 1.5 तासात पूर्ण अशी वाळणार, खडखडीत होणार वाळून. आता ही राहिलेली ज्वारीतलं हे बघा, या राहिलेल्या ज्वारीतलं आता ही पाणी राहिलेलं मी काढणार आहे या चाळणीत. ज्वारी पण मी अशी नितळून घेतलेले पाणी पूर्ण सगळं. असं नितळून का पाणी घ्यायचं आहे, ह्याच्यावरती कुरडी होते ना अशी ज्वारी, आणि ह्याच्यावरती जास्त पाणी म्हणजे होणार नाही कपड्यावरती. ही सर्व अशी पसरून घ्यायचे आणि पंख्याला अशी वाळू द्यायचे 1 ते 2 तास.
असे सर्व पसरायचे. हे बघा अशी ही चांगली आता वाळू देणार आहे. हे बघा ज्वारी अशी वाळलेली आहे आणि अशी थंड लागते हाताला, हो का, अशी थंड. मी 2-3 तास अशी वाळवून घेतलेले, पूर्ण अशी वाळली खट झालेले. हे बघा नुसते अशी थंड लागते, गार लागते. हे बघा पूर्ण पाणी सुकलेलं आहे. आता ही मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. तुम्ही गिरणीवरनं पण दळून आणू शकता, पण मिक्सरलाच मी बारीक करणार आहे घरीच. मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडी थोडी ज्वारी टाकून मिक्सरला लावून घ्यायचे. एवढी घेतलेले आहे, थोडी थोडी टाकून मिक्सरला लावून घ्यायची. असे पीठ होते, एकदम थंड लागते पीठ. आता मी एका चाळणीत ही काढून घेते. चाळून घ्यायचंय पिठासारखं. असं चाळून घ्यायचं आहे, वर कोंडा राहतोय. हे बघा हा कोंडा राहिलेला आहे. अजून ह्याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं कण आहे ते मी अजून एकदा फिरवून घेणार आहे. अजून एकदा टाकायचं ना अजून एकदा फिरवून घ्यायचंय. हे बघा अजून एकदा मी कोंडा असा फिरवून घेतलेला आहे सर्व. हे बघा असं चाळून घ्यायचंय. हे बघा नुसता आता कोंडा राहिलेला आहे. हे बघा असा कोंडा राहिलेला आहे. आता बाजूला ठेवून द्यायचंय. सर्व ज्वारी अशीच दळून घ्यायची. मी आता सर्व ज्वारी अशीच दळून घेणार आहे, पीठ करून घेणार आहे. असं चाळून एका बाजूला आता ठेवणार आहे. एवढा निघालेला आहे कोंड. हे त्याच्यातून भातुड्या पण करू शकताय. आता हे बघा पीठ एकदम थंड असं पीठ झालेलं आहे, एकदम गार लागते. आता ही पीठ ना मी एका डब्याने मोजून घेणार आहे किती भरता येते, त्याच्याच मापाने आपण पाणी. बघा एक डबा असं पीठ झालेलं आहे. आता ह्या डब्याने मोजून मी 3 डबे असं पाणी घेणार आहे. जेवढं पीठ असेल ना त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचंय. तर मी एक डबा पीठ आहे तर 3 डबे पाणी घेणार आहे. राहिलेला कोंडा आहे ना ह्याच्या पण तुम्ही भातोड्या करू शकता. ह्याच्यात चटणी मीठ टाकून तुम्ही मस्तपैकी असे भातोड्या करू शकता. बघा मी आता या पातेल्यामध्ये पीठ मोठ्या घालून घेतलेलं आहे, पीठ टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपण ना मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे टाकताना वतताना ना गाठी नाही होणार. थोडं थोडं अगोदर वतायचं आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व पीठ. म्हणजे काय की गाठी नाही होणार ना टाकण्याच्या वेळेस. असं पाणी टाकते.
म्हणजे टाकताना अशा गाठीच होणार नाहीत ना, नाही तसं पीठ टाकायला गेलं ना तर गाठी होते. त्यामुळे इथंच पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे पाणी थोडं टाकून. हे बघा असं, म्हणजे कसं आहे गाठी नाही होणार. आणि तुम्ही ना ह्याच्यात अजून थोडंसं पाणी ओतून ना रात्रभर जरी भिजू ठेवलं तरी चालेल. सकाळी ह्याच्यावरचं पाणी काढून टाकायचं, जे आलेलं निवाळ आहे ते पाणी. पण मी तसं नाही केलेलं, मी आताच घालणार आहे. हे बघा, हे असं सर्व मी गाठी फोडून घेतलेले आहेत. आज सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा हे असं सर्व गाठी, याच्यात एक सुद्धा गाठ नाही, मी फोडून सगळ्या घेतलेल्या आहेत त्या. आणि तुम्ही ना याच्यात जास्त पाणी ओतून रात्रभर जरी ठेवलं तरी चालेल. सकाळी ह्याच्यावरचं पाणी काढायचं, ह्याच्यात सकाळ पण तुम्ही भातोड्या करू शकता असंच जरी ठेवलं तर. आता ही मी बाजूला ठेवून देणार आहे थोड्या वेळ. आता याच्यामध्ये मी पाणी ओतणार आहे. हे बघा एक टप, हे बघा एक डबा मी पाणी अगोदर ओतलेला आहे. आता ही दुसरा डबा ओतणार आहे. 2 डबे पाणी झालेलं आहे, अजून एक डबा ओतणार आहे. आता त्याच्या तिप्पट मी पाणी ओतलेलं आहे, 3 डबे पाणी ओतलेलं आहे, एक डबा पीठ होतं. आता ही मी याच्यावर झाकण ठेवून उकळी येऊ देणार आहे थोडीशी. हे बघा मी आता याच्यावरचं झाकण उघडलेलं आहे. आता याला उकळी यायला लागली आहे. हे बघा आता याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे, मी हातानेच टाकणार आहे मीठ. आता हे सर्व असं मीठ मिक्स करून घ्यायचंय. मिक्स झाल्याशिवाय याच्यात टाकायचं नाही, सगळं विरघळू द्यायचंय. अजून थोडी उकळी येऊ देणार आहे मी पाण्याला, थोड्या वेळ झाकून ठेवणार आहे. त्याच्यावरचं झाकण उघडणार आहे. हे बघा चांगली अशी वाफ आलेले, अशी उकळी यायला लागली आहे. आता याच्यामध्ये मी पीठ घालणार आहे. एका हाताने असं हलवायचं आणि एका हाताने पीठ घालायचं आहे. हे बघा असं हळूहळू पीठ वतायचं आहे, असं पूर्ण असं हे करून घ्यायचं आहे, हलवायचं, हलवत राहायचंय. सर्व पीठ हे टाकून घेतलेलं आहे. आता हे असंच हलवत राहायचंय, नाहीतर खाली चिकटतंय, म्हणून मी असं हलवत राहणार आहे थोडा वेळ. हे बघा असं हलवत राहायचं आहे, नाहीतर गिटुळे होते ते. हे बघा असं हलवत राहायचंय.
असं असं घट्ट व्हायला लागलं ना तर असं हलवत राहायचं, नाही तर खाली चिकटतं आणि गिटुळ्या होते. बघा आता ही पूर्ण मी असं मिक्स केलेलं आहे. आता ही मी 2-3 मिनिटं थोडंसं याच्यावर झाकून ठेवणार आहे, याच्यावर झाकण ठेवणार आहे. बघा हे असं मिक्स करून घ्यायचंय. खाली चिटकून याची काळजी घ्यायची. अजून मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे 2-3 मिनिटं. हे बघा 5 मिनिटं झालेले आहे, याच्यावरचं झाकण काढते. हो का, पीठ शिजायला लागलेलं आहे, ही बबल्स यायला लागलेत बघा, म्हणजे पीठ शिजायला लागलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्या. बघा हे अजून एकदा मी हलवून घेणार आहे. असे बबल्स यायला लागले ना तर आपलं पीठ शिजायला लागलं असं समजायचं. अजून नाही शिजलेलं, काहीच नाही शिजलेलं. काय बबल्स आलेस आणि शिजलेलं आहे ते बघा, ही लेअर बघा, ही अशी लेअर आली आहे, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट शिजलेलं आहे. तसं नसेल कळत ना तर एक प्लेट घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं भातोडी घालून बघायचे. हे बघा अशा प्रकारे मी ताटावरती भातोडी घालून घेतलेली आहे आणि नाही बघा इकडे तिकडे केलेले आहे, पण अजिबात बिलकुल बी हालत नाही, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट शिजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी तीळ घालणार आहे. मी थोडंसंच तीळ घातलेलं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तीळ घाला, जास्त कमी चालतं त्याला. आता ही 2 मिनटं असं मी शिजू देणार आहे, सर्व असं मिक्स करून घेणार आहे. हे बघा 2 मिनटं असं शिजू देणार आहे. तरी पीठ शिजलेलं आहे, शिजून तयार आहे. आता याच्या मी भातोड्या घालून घेणार आहे. हे बघा, हे बघा अशा भातोड्या घालून घ्यायच्या त्या. एक पळी असे टाकायचे आणि ना ते भातोडे असे फिरवून घ्यायचे, पळीने असे वतायचे आणि पळीने असे फिरवून घ्यायचे, म्हणजे गोल आकार येतोय. हे बघा, आणि थंड झाल्यावर 5 मिनिटांनीच घालायचे त्या, गरम गरम अजिबात नाही घालायचे. ह्याच्यामध्ये मी आता जिरे टाकलेले ते थोडेसे, मी मगाशी तिळाच्या केलेले आहेत, निम्म्या तिळाच्या आणि निम्म्या जिऱ्याच्या करणार आहे, तर त्यामुळे ह्याच्यात मी जिरे टाकलेले आहेत थोडेसे. आता पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे सर्व जिरे. पहिल्यांदा का घातले नाही तर ते पापड असं पिवळं होतात ना, कलर चढतो, पांढरे शुभ्र नाही राहत, त्याच्यामुळं मी नंतर ना टाकलेले आहेत जिरं. हे आता तिळाच्या घातलेले आहेत इकडं सर्व.
आता इकडे जिऱ्याच्या ही घालणार आहे कागद ही करून. हे सर्व आता तयार झालेले ते पापड. आणि मध्ये मी सांडगे घातलेले ते पीठ शिल्लक राहिलं होतं, त्याला जागा नव्हती म्हणून मी त्याचे सांडगे तोडलेले ते. इकडच्या बाजूला जिऱ्याचे, तिकडच्या बाजूला तिळाच्या घातलेले ते, असे दोन प्रकार केलेले ते. हे सर्व पापड आता मी 2 दिवस असे उन्हात वाळवून घेणार आहे कडकडीत. आपोआपच सुटतात ही पापड. त्यासाठी ज्वारीच्या भातोड्या घेतलेल्या त्या, आता ही मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. हे बघा, अशा फुलून पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत त्या. एकदम पांढऱ्या झालेल्या आहेत. हे बघा, हे जिरं टाकलेले. बघा, अशा प्रकारे ज्वारीच्या भातोड्या तळून तयार आहेत त्या. हे बघा, एकदम खुसखुशीत.